सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आद्वै आता २ वर्षाचा झाला होता. घरभर त्याची धावपळ. कधी आईची ओढणी ओढणं, कधी बाबांचा लॅपटॉप बंद करणं आणि मध्येच आयुष म्हणत आर्याच्या मिठीत शिरणं. सगळं प्रेमळ. आर्या आता पुन्हा कामावर जायचा विचार करत होती. "आयुष, तू सांभाळशील का अद्वैला जेव्हा मी ऑफिसला जाईल?" आर्या, मी बाप आहे, बेबीसिटर नाही. पण दोघं मिळून सांभाळूया, चला, त्याने हसत उत्तर दिलं. त्यांचं प्रेम आता एकमेकांवर, आपल्या जबाबदाऱ्यांवर सरकलं होतं. पण तीच खरी प्रेमाची प्रगती असते. दोघं नोकरी करत होते. आर्या आता एक आर्किटेक्ट कंपनीत टीम लीडर होती. आयुष आपली IT team lead करत होता. एक संध्याकाळ आर्या उशिराने आली. थकलेली, रागावलेली. "संध्याकाळी अद्वैचं दूध नाही दिलंस," ती ओरडली. "मी कॉलवर होतो, थोडं विसरलो." आयुष चिडून, "म्हणजे तू काम करतोस आणि मी सगळं सोडून बघू?" आर्या, "मी फक्त चूक कबूल करतोय, वाद घालत नाही." त्या रात्री दोघं वेगवेगळ्या बाजूंना झोपले. पण पहाटे आर्या उठली आणि त्याच्या जवळ सरकून कुशीत शिरली. "माफ कर, आपलं प्रेम ऑफिसच्या रिपोर्टमध्ये हरवू नये ना." आयुष तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला, "तु तूच आहेस गं." एकदा ऑफिसच्या सहलीवर आर्या ३ दिवसांसाठी बाहेर होती. आद्वै सतत विचारत होता, "आई कुठे?" आयुषला एक क्षण कळलं, तिचं अस्तित्व म्हणजे घरातील ऊब आणि तिच्या अनुपस्थितीत आयुष्य थांबतं. ती परत आल्यानंतर त्याने तिला गच्च मिठी मारली. "माझं घर परत आलं." आर्या गालावर हसली. "आता खरं सांग, अद्वैला मिस केलंस की मला? तुझ्याविना हे घर नाही." तो तिला भिंतीवर टेकवून हसला. एक दिवस आयुषच्या कंपनीत मोठं आर्थिक संकट आलं. त्याचं प्रोजेक्ट कॅन्सल झालं आणि नोकरीही गेली. "आर्या, मला पुन्हा नोकरी लागायला वेळ लागेल. आपण खर्च कमी करायला हवा." ती त्याच्या शेजारी बसली. त्याचा हात हातात घेत म्हणाली, "आयुष, तू माझा आधार आहेस. आता मी तुझी. आपण आहे एकमेकांसाठी, सगळं होईल." ते काही महिने खूप कठीण गेले. पण त्यांचं प्रेमच एकमेकांचं हसू, धीर आणि सकाळचं एक कप चहा बनून राहत होतं. शेवटी आयुषला एका MNCमध्ये चांगली नोकरी मिळाली. तो घरी येताना अद्वैने त्याला मिठी मारली आणि आर्यानं केक कापला. "बघ आर्या, तू माझ्यावर विश्वास ठेवला म्हणूनच मी उभा राहिलो. कारण तू माझं असणंच आहे."
ती डोळ्यात पाणी येऊन हसली. लग्नाच्या 7व्या वाढदिवसाच्या दिवशी दोघांनी परत मंदिरात जाऊन फक्त एकमेकांसाठी मनातच वचन घेतलं. तुझ्यावर प्रेम करत राहीन, भांडणारही, पण शेवटी तुझ्याशिवाय राहत नाही आयुष. मी हट्टी राहीन, कधी कधी रडणारही, पण तुला सोडून जाणार नाही आर्या. ते एकमेकांच्या हातात हात देऊन म्हणाले, कारण तु तूच आहेस. आई, मला नको जायचं शाळेला, अद्वैने चड्डी धरून ओरडला. गोड बाबू, तू शूर आहेस, मित्र बनतील, टिफिनमध्ये कपकेक आहे, आर्या समजावत होती. आयुष चपला हातात घेऊन उभा होता. चल, मी घेऊन जातो, पहिला दिवस माझा आणि तुझा. शाळेच्या गेटवर अद्वैने हळूहळू सोडलं आणि वळून म्हणाला, आयुष, मी जातो, पण संध्याकाळी मी तुझ्या कुशीत झोपणार. ते ऐकताच दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू. त्या वर्षात आर्याला एका इंटरनॅशनल आर्किटेक्चर फर्ममधून ऑफर आली. लंडनमध्ये 1 वर्षाची असाइनमेंट. ही संधी पुन्हा मिळणार नाही आयुष. पण अद्वै, तुला संधी मिळाली आहे तर मी अद्वैला सांभाळीन. You deserve this, Ayush म्हणाला. पण मी जाईन तेव्हा तू सोडून गेल्यास. गाढव आहेस का? तू माझं हृदय आहेस, ते कसं टाकून जातो मी? त्याने तिला कपाळावर हलके चुंबन दिलं. आर्या लंडनला गेली. दररोज व्हिडिओ कॉल, अद्वैचं होमवर्क दाखवणं आणि रात्री एकमेकांना कसली आठवण आली आज हे विचारणं, हे त्यांचं रुटीन झालं. पण एक दिवस आर्याच्या कॉन्फरन्समध्ये तो फोन उचलू शकली नाही आणि अद्वैत रडला. आई रडली, का नाही आलेस? आर्या तर रात्री रडत होती. मी चुकतेय का? पण आयुषने कॉल केला. तू अद्वैतसाठी आदर्श बनतेस. त्याने एक दिवस तुझ्यासारखं मोठं व्हावं असंच वाटतंय. ती पुसून उठली. कारण प्रेम असं असतं, दूर असूनही आधार देणारं. एक वर्षानंतर आर्या परत आली. स्टेशनवर अद्वैने पाहताच ओरडलं, आयुष! ती त्याला उचलून मिठीत घेते आणि आयुष मागून म्हणतो, पण मी कुठं? मला कोण मिठी देणार? ती मागे वळते, त्याच्याही गळ्यात शिरते. तुला तर 2 वर्षाच्या मिठ्या हव्यात. त्या रात्री तिघं झोपले एका उशीवर. पुन्हा पूर्ण झालेलं त्रिकूट. एका संध्याकाळी चहा घेत असताना आर्या म्हणाली, आपण पुन्हा सुरुवात करूया का? काय म्हणतेस? आयुष चिडवतो, दुसरं बाळ? ती डोळा मिचकावते. अरे वा, पुन्हा झोप विसरायची, बाटली घेऊन पळायचं, तू मला मारणार आणि शेवटी म्हणणार तु तूच आहेस. ती हसते आणि आयुष म्हणतो, मग तुझ्यासोबत हा चॉईस पण प्यारा वाटतो. कधीतरी रस्त्यावर जाताना दोघं हातात हात घेऊन चालत असतात. आजूबाजूचे लोक म्हणतात, काय कपल आहे ना हे, इतक्या वर्षांनीही इतकं प्रेम.
आर्या आयुषकडे पाहते, त्याचा हात घट्ट धरते आणि म्हणते, "तु तूच आहेस, आजही आणि उद्याही." "आपण खरंच दुसरं बाळ घ्यायचं?" आयुषने विचारलं. "हो, आद्वै मोठा झालाय. आता घरात पुन्हा पायात अडकणारा छोटा जीव हवा वाटतो." आर्या हसली. "पण तुझं काम, माझं ऑफिस, प्रेमाचं गणित व्यस्त वेळांमध्ये नाही मोजायचं आयुष." तिचं उत्तर स्पष्ट होतं. ते दोघं परत तयार झाले. रात्री झोपेचं नुकसान, हसण्याचे क्षण आणि प्रेमाचं दुप्पट होणं. दुसऱ्यांदा प्रेग्नंट असताना आर्या जास्त सजग होती. आद्वै तिला रोज विचारायचा, "आई, पोटात बाळ आहे ना? माझं बाळ आहे ना ते?" "हो रे, तू मोठा भाऊ होणार," ती त्याला कुशीत घेत असे. आता ती फक्त पत्नी किंवा आई नव्हती, ती दोन जीवांची जाणीव ठेवणारी होती. आणि आयुष प्रत्येक दिवस तिच्या पाठीशी. "जेव्हा तू थकतेस तेव्हा मी तुझं सावली होतो," त्याने तिच्या पायाला तेल लावताना हळूच सांगितलं. 5व्या महिन्यात एकदा आर्याला रक्तस्राव झाला. हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. डॉक्टर म्हणाले, स्ट्रेस आणि थकवा, विश्रांती घ्या. आयुष तेव्हाच ठरवतो, आता घर, ऑफिस, आद्वै, आर्या सगळं मी सांभाळणार. तो अद्वैचं होमवर्क करतो, रात्रीच्या औषधांचे वेळ ठरवतो आणि आर्याजवळ बसून तिला पुस्तक वाचून दाखवतो. एक दिवस आर्या म्हणाली, "मी तुझ्यावर पुन्हा प्रेमात पडते आणि यावेळी जास्त खोलवर." ती रात्र आली. आर्याच्या प्रसूतीची वेळ. बाहेर जोराचा पाऊस, पण हॉस्पिटलमध्ये एक सुंदर रडणारा आवाज. एक छोटीशी मुलगी. त्यांच्या प्रेमाची पुन्हा सुरुवात. डॉक्टरने तिला आयुषच्या हातात दिलं. त्याचे डोळे पाणावले, पण चेहऱ्यावर तेच नेहमीचं शांत हसू. "माझं बाळ. तुझ्यासारखी डोळ्यात चमक आहे गं." आर्या थकल्यावरही हसली. "हे बघ, आता तू दोघांचा बाप आहेस आणि अजूनही माझं पहिलं प्रेम." घरी आल्यावर घरात गोंधळाचा बाजार सुरू. आद्वै बहिणीला खेळायला बोलवायचा, पण ती झोपायची. "ही काही खेळतच नाही गं आई," त्याचं निरागस रडणं. आर्या म्हणायची, "ती खेळेल रे, पण आधी तू तिचा हिरो हो." आणि आयुष, तो दररोज कामावरून आल्यावर दोघांना मिठीत घेई. एका हातात आद्वै, दुसऱ्या कुशीत बाळ आणि हृदयात आर्या. 2 वर्षांनी ते नवीन घरात राहायला गेले. मोठं गॅलरीत झोका आणि भिंतीवर दोघा मुलांचे हाताचे ठसे. आर्या दररोज झोपायच्या आधी स्वतःशी म्हणे, "प्रेमाचं मोजमाप होतंय का?" "हो, तेच जेव्हा तुझं नाव पुन्हा पुन्हा मनात येतं." आणि आयुष तिच्या केसात बोटं फिरवत म्हणतो, "तु तूच आहेस आणि आता हे दोन छोटं तू सुद्धा."
रात्रभर आर्या बाळाला झोपवत होती. आयुष अद्वैच्या गप्पा ऐकत होता. पण त्या गोंगाटातही एक शांत मिठी होती. एक न बोललेली भाषा. एक प्रेम जे कधी न संपणारं होतं. धन्यवाद. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.